शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी कृषी डॉक्टर सूर्यकांत आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो भारत ॲग्रीच्या मराठी युट्यूब चॅनलमध्ये. जसं की तुम्ही स्क्रीनवरती पाहत आहात, आजचा व्हिडिओ कापूस पिकावरती असणार आहे आणि या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की कापूस पिकामध्ये बोंड अळीचं कंट्रोल आपण कसं करायला हवं किंवा बोंड अळीच्या कंट्रोलसाठी, बोंड अळीच्या नियंत्रणासाठी कुठली मार्केटमधली 2025 मधली बेस्ट कीटकनाशक आहे जी तुम्ही वापरायला हवी. त्या कीटकनाशकाची मी माहिती सांगणार आहे, त्यांची नावं सांगणार आहे, कंटेंट सांगणार आहे आणि त्यांचा वापराचा डोस देखील तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे तुमच्याकडे जर कापूस पीक असेल आणि तुम्हाला तुमच्या कापूस पिकावर जर बोंड अळीचा प्रॉब्लेम असेल तर नक्कीच हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण पाहायला हवा. व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. व्हिडिओच्या शेवटी जर तुम्हाला ही माहिती आवडली तर नक्कीच हा व्हिडिओ तुमच्या इतर शेतकरी मित्रांबरोबर नक्की शेअर करा. चला तर तुमचा वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला सुरू करूया. ठीक आहे, पुढे जाऊया आणि आजच्या व्हिडिओमधलं पहिले कीटकनाशक आपण बघूया, ज्याचं नाव आहे FMC कंपनीचं कोराजन. नक्कीच बरेच वर्ष झालं तुम्ही कधी ना कधी हे कीटकनाशक वापरलं असेल. याच्यामध्ये घटक जर पाहिला तर क्लोरअँट्रिनिप्रोल 18.5% SC formulation मधला घटक आपल्याला पाहायला मिळतो. हे कीटकनाशक कसं काम करतं, ज्यावेळेस आपण पिकावरती फवारतो त्या आणि ज्यावेळेस हे औषध पानावरती, बोंडावरती किंवा पिकाच्या कुठल्याही भागावरती पडतं आणि ज्यावेळेस तिथं एक